जिल्हा परिषद शाळा बोधे येथे शाळा व ग्रामस्थांच्या वतीने बदली झालेले शिक्षक श्री भिकाजी आहिरे सर यांना सन्मान चिन्ह व सन्मानपत्र देऊन गौरविण्यात आले. कार्यक्रमासाठी शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य, ग्रामपंचायतीचे सदस्य, गावातील ज्येष्ठ नागरिक, बंधू भगिनी व विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राजधर वाघ व नतू साळे हे होते. भिकाजी आहिरे सर यांनी श्री अनिल जगताप सर यांच्या समवेत बोधे येथे त्यांच्या कार्यकाळात विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी व गुणवत्ता विकासासाठी विविध उपक्रम राबवले. इंदिरानगर देवगट येथे त्यांच्या प्रशासकीय बदली झाल्याने त्यांना बोधे ग्रामस्थांनी व शिक्षकांनी निरोप देऊन सन्मान केला. बोधे गावाचे भूमिपुत्र व ग्रामपंचायत सदस्य प्राध्यापक हिरालाल नरवाडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अनिल जगताप सर यांनी केले व आभार सुनील देवरे सर यांनी मानले. शिक्षकांनी ठरवले व गावाने साथ दिली तर त्या शाळेचा व गावाचा सर्वांगीण विकास हा नक्कीच होतो, हे बोधे गावाने कृतीतून सिद्ध करून दाखवले आहे. या प्रसंगी भिकाजी आहिरे सर यांनी बोधे शाळेतील विद्यार्थ्यांना वही, पेन, अंकलिपी, पेन्सिल, मिठाई वाटप केली. भिकाजी आहिरे सर यांनी त्यांच्या सेवा कार्यकाळात भरवीर व देनेवाडी तालुका चांदवड येथे महाराष्ट्र राज्य शिक्षक समितीचे माननीय राज्य अध्यक्ष स्वर्गीय देवाजी नाना गांगुर्डे यांच्या समवेत शेवगा प्रकल्प, विद्यार्थी स्वयंसंचलित वस्तू भंडार व शाळा तुमच्या दारी देनेवाडी शाळा बहुवर्ग अध्यापन पद्धतीचे जिल्ह्याचे मॉडेल स्कूल शाळा म्हणून गाव लौकिकास आणली. तसेच उंबरदे तालुका मालेगाव या शाळेतही घोरपडे सर, केदार सर यांच्या समवेत काम करून गुणवत्ता विकास कार्यक्रमात तालुक्यात प्रथम व जिल्ह्यात तिसरा नंबर मिळवला. उंबरदे शाळा ISO व डिजिटल शाळा करण्यासाठी मोलाची भूमिका बजावली. उंबरदे टीम समवेत 3 लाख रुपये लोकसहभागातून मिळवले व शाळेचा सर्वांगीण विकास केला. असे अनेक उपक्रम राबवून प्रत्येक ठिकाणी आदर्श कार्य केले आहे.